हॅलो.
हा बोला.
हा, म्हस्के साहेब बोलताय का?
हा बोला ना, बोला ना.
बीडवरून बोलतो साहेब, फुलचंद वाघ.
हा बोला ना वाघ साहेब.
आज तुमचे व्हिडिओ वगैरे पाहिले मी. दुष्काळी आपल्या काय ओला दुष्काळाचीच परिस्थिती झाल्यासारखी झाली तुमच्या परिसरात.
नाही, ती वल्लाच दुष्काळ झाला ना.
हो, तुमचं सगळं मी पाहतो सोशल मीडियाला, खूप चांगलं काम आहे तुमचं.
नाही, आपला आदरणीय विरोधी पक्ष नेते लोकसभेचे आपले राहुल गांधी साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली काम चालू आहे आपलं.
बरोबर बरोबर. माझे पण आवडते नेते आहेत बरं का राहुल गांधी साहेब.
धन्यवाद धन्यवाद. असंच सहकार राहू दे आमच्या पार्टीला.
हो, नक्की नक्की. कारण साहेब असा विषय काँग्रेसशिवाय पर्याय नाही बरं का देशाला.
आप हो ना, हो ना.
गोरगरिबांचा पक्ष म्हणजे काँग्रेस आहे. बाकी आता तुम्ही तुमच्याच मतदारसंघामध्ये आहे का कुठं बाहेर आहे?
हो ना. नाही नाही, मतदारसंघातच आहे आता. आपल्याकडं सर्वसामान्यमधले महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यात आपले कार्यकर्ते झाले, पण आता आपल्याकडे कमजोर हे असं बोललं गाडीमुळं.
हा हा. हा हा.
एकदा आपल्याकडे गाडी झाली, पुऱ्या महाराष्ट्रात आपण डोरे मारू शकतो, आपल्याला कोण रोखू शकत नाही.
बरोबर बरोबर. आपण काय स्कॉर्पिओ साठी काय असं मदतीचं हे केलेलं वाटतं ना?
हा, करेल करेल.
बरं बरं सर, तुम्हाला मी पाठवतो हा फोन पेला काही थोडीफार माझ्यातर्फे मदत पाठवतो.
ठीक, काय अडचण नाही. आणि त्याच्यावर लिहून पाठवा तुमची आमच्याकडून छोटी मदत लगेच स्टेटस.
नाही, ऐका ना, नका स्टेटस वगैरे ठेवू, असंच मी पाठवतो. काय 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 अडचण नाही स्टेटसची.
बरोबर, ठीक.
आणि तुमचा बीडला वगैरे दौरा कधी आहे सर?
आमचा बीडला मागे आलतो आम्ही, सपकाळ साहेबाची मिटिंग होती तिथं. तर आता जर एखादी पक्षाची मिटिंग असली ना, 100% येतो तिकडं.
हा. ऐका ना, आपल्या परिसरामध्ये काँग्रेस केज तालुक्यामध्ये राहतो मी. आपल्याला मोठे एक शाखा पण ओपनिंग करण्याचा कार्यक्रम ठेवायचा आहे.
हम्म. बरं बरं, ते कारखान्याचं काम आपल्याच हातानं होईल ते.
कोणता कारखाना?
साखर कारखाना बजरंग बाप्पाचा.
हा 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 हा, बजरंग बाप्पाचा. बर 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 बर.
तिथं आपण कॉन्ट्रॅक्ट घेतलेला होता, ते आपल्याच हातानं काम चालू होतं.
Okay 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 okay. चालेल मग साहेब, तुम्हाला कसं गाडी झाली म्हणजे फिरता येईल पूर्ण महाराष्ट्रभर.
हम्म. आणि सर्वसामान्यमधले माणसं आपण.
आणि ऐका, तुम्ही एका मतदारसंघापुरी आता मर्यादित नाहीत तुम्ही.
नाही, पुरा महाराष्ट्रात दौरे मारणार आपण शेतकरी नेता म्हणून.
तुम्हा तु- बिलकुल बिलकुल, कारण तुम्हाला वैयक्तिक फिरावं लागणार आहे, कारण तुमच्याकडे बघणाऱ्यांची म्हणजे संख्या जास्त आहे, तुमच्याकडून अपेक्षा आहेत लोकांच्या. बाकी ठीक आहे, असू देत, आर्थिक ह्याच्यामध्ये आपण कमी असू, परंतु तुमचा जो प्रामाणिक प्रयत्न आहे तो मला आवडतो.
हो ना. हं. हो ना, हो ना, हो ना.
हं? बाकी मग आम्ही काय आमच्या जिल्ह्यातर्फे बिलकुल तुम्हाला पूर्ण सहकार्य करू आणि आम्ही पक्षाकडे मागणी पण करू की तुम्हाला एक राज्य बॉडीवरच कुठलं तरी एखादं पद मिळावं, नाही का?
हम्म. हो, नाही नाही, चालतंय, कारण की मी बोलल्यापेक्षा तुम्ही बोलला ना तर लवकर.
नाही ना, तू कसं आहे, अशा गोष्टी तुम्हाला बोलता येत नसतात. आम्ही बिलकुल बिलकुल पटोले साहेबाला वगैरे आम्ही बोलू, काय अडचण नाही.
ठीक आहे ठीक आहे. वाघ साहेब, लगेच तुमचा आता नंबर सेव्ह करतो.
हं?
वाघ म्हणून काय नाव आहे तुमचं?
फुलचंद वाघ.
ठीक आहे ठीक आहे. वाघ साहेब, तुमचा लगेच नंबर सेव्ह.
हो चालेल, मी पण सेव्ह करून घेतो. आणि बीडला कधी यायचं झालं तर मला बिलकुल फोन करा, काय अडचण नाही, तुमची सगळी व्यवस्था करू इकडे.
ठीक आहे ठीक, काय अडचण नाही साहेब.
हो साहेब, ओके, thank you.
Thank you thank you, धन्यवाद.